पालघर जिल्ह्यातील वाडा तालुक्यात येणाऱ्या अतिदुर्गम भागामध्ये असलेल्या गारगाव गावची चर्चा सध्या सुरू आहे. कारणही तसं आगळं वेगळं आहे. चर्चा आहे ती एका आदिवासी कुटुंबातील बोलणाऱ्या कावळ्याची. सध्या या गावात बोलणारा kavala एका आदिवासी कुटुंबानं पाळलाय, जो माणसाप्रमाणे बोलतो. काका काका अशी कधी हाक मारतो तर कधी काका आहे का ग अशी तो विचारणा सुद्धा करतोय. लहान असताना या कावळ्याला मंगळ्या मुखणे यांच्या कुटुंबानं घरी आणलं. kavala एवढा माणसात रमलाय की आता तो माणसात राहून मधुर वाणी सुद्धा शिकलाय. या कावळ्याची सध्या राज्यभर चर्चा सुरू आहे.
हम्म. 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 परतू परतू खोकलाही झाला लगे.
परतो आले ना. हा, तू कोण र? काल्या ना र तू? आ आ खोटा मी ना र? खोटा तू आहेस, खोटा तूच र तू. नाही ना सांगत. परतो आले ना.
काला जून महिन्यात 28 तारखेला आम्हाला भेटलेला झाडाखाली.
हं,
15 दिवसांचा असेल तेव्हा भेटलेला आम्हाला.
हं.
आता आता थोडं थोडा बोलायला लागला 1-2 महिन्यानंतर तेव्हा.
हां, आम्ही काय हाक मारतो तुम्हाला तो?
आधी आई बाबांना आवाज देतो, छोट्या बहिणीला, सगळ्यांना आवाज देतो आणि बोलतो.
हां. हं. आणि मग तो घरातच इकडे फिरतो का?
हां, घरातच फिरतो, इकडे फिरतो आणि येतो इथेच.
अच्छा, तो राहतो तुझ्यासोबत इथे घरात?
हां, राहतो ना.
आणि खाणं वगैरे तुम्ही काय म्हणजे देता?
आम्ही खातो तेच खातो.